पावसाळा सुरू झाला की मक्याची कणसं बाजारामध्ये विकायला येतात. आता ही मक्याची कणसं डोळ्याने पाहिली की त्याचे अनेक पदार्थ खावेसे वाटतात आणि त्यात पावसाळा म्हटलं की भजी हवीत. आज आपण corn वापरून भजी कशी बनवायची ते पाहतोय. आता बऱ्याच वेळेला भजी करायचं म्हटलं की त्यामध्ये बेसन पीठ वापरलं जातं. आता बेसन पीठ घातलं की भजी थोडीशी घट्ट होतात आणि खाताना घशात अडकल्यासारखी होतात. भजी खुसखुशीत व्हावीत म्हणून जर तांदळाचं पीठ वापरलं तर भजी खूप कडक होतात. याला पर्याय म्हणून जर आपण कॉर्नफ्लॉवर वापरलं तर भजी छान कुरकुरीत तर होतात, पण आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण जास्त झालं तर भजी थोडीशी वातड झाल्यासारखी होतात. तर यापैकी कोणतीही तक्रार तुम्हाला येत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण इथं मी तुम्हाला भजी बनवत असताना बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर कसं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं म्हणजे भजी छान कुरकुरीत होतील हे सांगितलेलं आहे. भरपूर टिप्स सोबत आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. corn bhaji बनवण्यासाठी इथे मी मक्याचे दाणे एक वाटी घेतले. हे sweet corn आहेत, साधे मक्याचे दाणे नाही आहेत. तर एक मोठा कणीस मी त्याचे दाणे काढून असे घेतलेले आहेत. corn उकडून घेतलेला नाही, कच्चेच आहेत. आता आपल्याला काय करायचंय, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यातले sweet corn आपल्याला निम्मे यामध्ये घालायचे आहेत. तर अर्धे मक्याचे दाणे मी या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, उरलेले मक्याचे दाणे असेच बाजूला ठेवूयात. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचंय, खूप बारीक पेस्ट करायची नाही. जाडसर वाटून घेतलेले मक्याचे दाणे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. खूप बारीक पेस्ट केली नाही, या पद्धतीने असं याला जाडसर ठेवलंय. आता जे अर्धी वाटी आपण मक्याचे दाणे शिल्लक ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेला कांदा, म्हणजे ज्या वाटीने आपण corn घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घातलाय. कांद्याचे स्लाइस खूप बारीक नाही करायचे, असे थोडे मोठे मोठेच ठेवायचे आहेत आपल्याला. घरातला कांदा पोहेचा मोठा जो चमचा असतो त्याने मी सर्व साहित्य मोजून तुम्हाला सांगते, पण ते घरामध्ये तुम्ही करत असताना चुकणार नाही. तर इथं आपण हा चमचा घेतला, याने आपल्याला बेसन पीठ घ्यायचंय दोन मोठे चमचे. तर हे पहा, असे दोन मोठे चमचे आपण बेसन पीठ घेतलं. सोबतच आपल्याला घालायचे तांदळाचे पीठ, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. तांदळाचे पीठ आपल्याला घ्यायचे साधारण तीन ते चार चमचे. तर एक, दोन, आणि हे तीन. चार चमचे वापरलं तरी चालेल. अर्धा छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मोठा चमचा मी इथं लाल तिखट, साठवणीतलं लाल तिखट घेतले ते घालूयात. आता आपण कॉर्नची भजी करतोय तर यामध्ये तुम्हाला जर मिरची वापरायची असेल तर आपण जे सुरुवातीला corn मिक्सरमधून फिरवून घेतले ना त्याच वेळेला त्यामध्ये आवडीनुसार मिरची घालायची आणि त्याला पेस्ट करून घ्यायचं. तर आता घरी लहान मुलं असतात, अर्थात भजी खातात, त्यामुळे इथे मी मिरची वापरलेली नाहीये, लाल तिखट घातलंय. एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेऊ. याला सगळं मिसळून घ्यायचंय. शक्यतो ना असं हाताने मिसळून घ्यायचं म्हणजे हे छान बाइंड करता येतं. हे बघा, त्यासोबत इथं आपण घेतले कॉर्नफ्लॉवर. तर याला मिसळत असताना यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर या मिश्रणाला बाइंडिंग येईपर्यंत यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर साधारण एक चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर आपल्याला लागतं. तर इथं मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, हे थोडं थोडं यामध्ये ॲड करूयात. कॉर्नफ्लॉवरमुळे भजी छान खुसखुशीत व्हायला तर मदत होतेच, पण मस्त कुरकुरीत सुद्धा लागतात आणि अगदी हलके फुलके तयार होतात. तर हे पहा, संपूर्ण कॉर्नफ्लॉवर मी घातलं. साधारण मोठे आपण मगाशी घेतलेल्या चमच्याने चार चमचे हे कॉर्नफ्लॉवर होतं. संपूर्ण पीठ घातले आणि याला छान बाइंडिंग आले. आणि आपण हाताने असं दाबून मळून घेतल्यामुळं हे थोडंफार ओलसरही होतं, किंवा जर मग खूप घट्ट झालं असेल तर पाणी वापरलं तरी चालेल. पाणी घालून खूप पातळ पण करू नका. तर भजीसाठीचं मिश्रण आपलं तयार झालंय. असं हातावर थोडंसं घ्यायचं आणि या पद्धतीनं याचे असे भजी सोडायचे आहेत आपल्याला. तर भजीसाठीचं बॅटर आपलं तयार झालंय. मी आधीच इथं कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आता याचे थोडे थोडे भजी यामध्ये सोडूयात आणि भजी तळून घेऊयात. कढईमध्ये बसलेली इतकी भजी मी सोडून घेतली. आता मध्यम आचेवरती याला तळून घेऊयात. थोडासा काटा चमचा घ्यायचा आणि मग तळायची, म्हणजे व्यवस्थित तळता येतात. तर हे पहा, हलक्या सोनेरी रंगावरती छान कुरकुरीत होईपर्यंत भजी मी तळून घेतली. तळून घेतलेली भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहिली बॅच आपण तळून घेतली, याच पद्धतीने बाकीचे भजी सुद्धा तळून घेऊयात.
भजी तळत असताना गॅस खूप कमी ठेवू नका, नाहीतर मग भजी या तेलामध्ये सुटण्याची शक्यता जास्त असते. याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात.